हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Indian Taste मध्ये. आज मी इथं एक किलोचा पोहा, पातळ पोहा कसा बनवायचा इथं योग्य प्रमाणामध्ये ते इथं सांगते मी. आता मी इथं एक किलोचा पोहा स्वच्छ असा चाळणीने चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कचरा वगैरे सगळा साफ करून घेतलेला आहे. बघा इथं दाखवते मी, इथं मी चाळून घेतलेला, स्वच्छ करून घेतलेला आहे. आता इथं शेंगदाणे आणि काजू, लसूण आणि डाळ घेतलेले आहेत. आता इथं मी खोबरं, तीळ, पांढरे तीळ, कढीपत्ता आणि मिरची हे घेतलंय. आता बाकी जिरे वगैरे मी नंतर मसाल्यामध्येच टाकणार आहे डायरेक्ट, तर ते नंतर सांगेन पुढं. आता इथं मी पोहा टाकलाय कढईमध्ये आणि एकदम कमी आचवरतीच आपल्याला हे गरम करून घ्यायचा आहे पोहा. बघा इथं मी छान असा गरम करून घेते हलकासा. आता याच्या अगोदर म्हणजे तुम्ही पोह्याला ऊन पण देऊ शकताय. आता मी इथं कढईमध्येच गरम करून घेते व्यवस्थित त्याला. बघा आता इथं तुटतोय एवढा छान असा बारीक चुरा होतोय असा पोहा मी गरम करून घेतलेला आहे. आता इथं शेंगदाणे मी तळून घेतले. आता इथं डाळ मी तळून घेतलेत. डाळ अगोदरच भाजलेलं असते त्याच्यामुळे पटकन लगेच बाहेर काढायचेत आपल्याला. आता इथं काजू मी तळून घेतलेले आहेत. आता खोबरं मी इथं छान असं तळून घेते. जास्त आपल्याला भाजून घ्यायचं नाही, थोडंसं मीडियमच भाजायचं आहे. नंतर त्याचा रंग बदलतो आणि ते जास्त कडवट लागतं, त्याच्यामुळं मी इथं थोडंसं मीडियमच भाजून घेते. आता इथं मी मिरच्या तळून घेते. बघा आता इथं मिरच्या झालेल्या आहेत. याच्यामध्येच मी आता या तेलामध्येच मी सगळा मसाला टाकणार आहे. आता इथं मी चार चमच तेल घेतले, चार पाच चमच एक किलोच्या प्रमाणे. आता इथं कुटलेला मी थोडासा लसूण घेतलाय, सात आठ दहा पाकळ्या. आता छान असं मिक्स करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते.
बघा आता याच्यामध्ये मी पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि एक चम्मच जिरे टाकले मी. इथं मी पांढरे तीळ टाकले, अगोदर मी एक चम्मच जिरे टाकलेले आहेत आणि तीळ मी दोन चम्मच घेतलेले होते. आता इथं हळद मी एक चम्मच टाकते. आता इथं मीठ टाकते मी एक चम्मच आणि नंतर अजून मी अर्धा चम्मच टाकते. तुम्ही आवडीनुसार टाक कमी जास्त करू शकताय नंतर. आता इथं मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी इथं मी गरम मसाला टाकला आहे एक चम्मच आणि थोडीशी हिंग चिमूटभर टाकली आहे मी. बघा आता हा सगळा मसाला रेडी झालेला आहे. आता मी याच्यावरती सगळं पोहेवरती टाकून घेतलेलं आहे आणि याच्यावरती मी हा मसाला सगळा टाकून घेते आणि छान असं आपल्याला चमचच्या साहाय्यानेच हे मिक्स करून घ्यायचं एकदम हलक्या हाताने. बघा इथं मी झाऱ्याच्या साहाय्यानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि जो कढईमध्ये मसाला राहतो त्याच्यामध्ये पण थोडेसे पोहे टाकून आपण व्यवस्थित असं तो तेल काढून घ्यायचं मसाला पुसून पूर्णपणे. आता मी इथं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. एकदम आपल्याला हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, कारण हा पातळ पोहा असल्यामुळे तो जास्त बारीक होतो. बघा इथं मस्त असा चमचच्या साहाय्याने मी मिक्स करून घेतला आहे आणि किती छान असा टेक्स्चर आला आहे, पिवळा मस्त असा छान दिसतोय. आणि तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.